जेव्हा शाळेतील मुलांचा शैक्षणिक आणि इतर सामाजिक आणि विविध कौशल्य त्यांच्यामध्ये निर्माण होतात, त्यावेळेस ही शाळा खऱ्या अर्थाने यशस्वी होते. त्याचप्रमाणे एक समीकरण आहे शाळा यशस्वी करण्याचं, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांचा जो संबंध आहे तो कायम ज्यावेळेस घडत राहतो त्यावेळेस ती शाळा यशस्वी होते. असंच उदाहरण या शाळेचं मी बघत होतो. आजपर्यंत व्हॉट्सअप ग्रुपवर फक्त या शाळेचं उपक्रम बघत आलो. नेहमी वाटायचं या शाळेच्या प्रत्येक उपक्रमाला आपण उपस्थित राहावं, परंतु उपस्थित राहता येत नव्हतं. आजचा क्षण आला आणि आज पाहिलं येथील मुलांमध्ये शिक्षणासोबत ज्या अन्य गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व इथं या शिक्षक वर्गाने, सातपुते सर आणि भवार सर या दोन सरांनी आपलं कार्य खऱ्या अर्थानं या मुलांपर्यंत पोचवलं असं दिसून आलं. पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी या मुलांमध्ये एवढी स्टेज डेअरिंग ही कधी नसते. आणि त्यातल्या त्या झेडपीची शाळा, जिल्हा परिषद शाळेकडं बघण्यासाठी लोक मान वळवतात, म्हणजे तिकडे बघतही नाही. या शाळेकडे आल्यावर वाटलं नाही की ही जिल्हा परिषदची शाळा आहे. येथील जे विद्यार्थी आहेत त्यांची जी जडणघडण होती ती वाटत नाही की ही जिल्हा परिषद शाळा आहे. मी एक शिक्षक बँकेत नाही का नोकरी करतो. ज्या वेळेस झेडपीच्या शाळेमध्ये जातो तिथली अवस्था बघतो, 2-3 मुलं उपस्थित असतात आणि 2 शिक्षक. आज इथला सरांनी मला पट सांगितला, 5 पासून सुरू झालेले आज 50 पर्यंतचा असा पट आहे, 40 पर्यंतचा. यामध्ये सर्वात जास्त मी आभार मानतो त्या पालक वर्गाचे, कारण आजच्या घडीला सर्वजण जे CBSE board किंवा सेमी इंग्लिश मीडियम या शाळेकडे वळतात. तुम्ही या शाळेवर, या झेडपीच्या शाळेवर आपला विश्वास ठेवला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. सरांनी सरांचं कार्य केलेलंच आहे, पण इथं जी शाळा व्यवस्थापन कमिटी होती त्यातले अध्यक्ष त्यांच्याबद्दल त्यांचं कार्य ऐकलं, त्याचबरोबर त्यांची जी टीम असेल त्यांनी जो सपोर्ट केला त्यामुळे ही शाळा ही खऱ्या अर्थाने यशस्वी आहे. शहरातल्या शाळेमध्ये हे उपक्रम राबतात. मी पहिल्यांदा रक्षाबंधन तर सगळ्या शाळेमध्ये होतं, महापुरुषांच्या जयंत्या, त्याचप्रमाणे बालमेळावा, विज्ञान प्रदर्शन, अन्य असे प्रदर्शन हे असे कोणत्याच शाळेत मला बघायला नाही मिळाले. मी शूटिंगच्या माध्यमातून प्रत्येक गावाकडे जातो, माझी शूटिंग ही गावाकडेच चालते. वेगवेगळ्या खेडेखेडे गावांमध्ये मी जातो, पण अशा शाळेबद्दल मी कधीच ऐकलं नव्हतं. नेहमी आम्ही शूटिंगच्या वेळेस जातो तर तिथं 5 एवढाच पट असतो, त्याच्यावरती नाही. कोणता शाळेचा सीन घ्यायचा म्हटलं तो शाळेचा सीन कंप्लीट होत नाही. जर का या सर्व गावाने या शाळेकडे बघितलं तर एक प्रेरणा मिळू शकते.
आणि याचं खरं श्रेय या दोन सरांना जातं, सातपुते सर आणि भवार सर. खरंच तुम्ही या शाळेत आलात आणि या शाळेचा जीवनक्रम, या शाळेतल्या मुलांचा जीवनक्रम बदलून टाकला. ही शाळेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. आज सर्व हे पालकवर्ग तुमच्या विश्वासावर इथे नाही का मुलांना सोडतात. या मुलांचं शैक्षणिक तर वाढ होतीच आहे, त्याबाबत जे नवीन नवीन उपक्रम यांचे राज्यस्तरीय लेवलला गेलेले आहेत, हे असं कोणत्याच शाळेचं ऐकायला नाही भेटलं. आम्ही शहराकडे राहतो, प्रत्येकाला आपल्या गावाचं कौतुक असतं. प्रत्येकजण आम्ही ग्रुपमध्ये भेटलो तर सांगतात, अरे माझ्या गावाला असं आहे, माझ्या गावाला तसं आहे. माझ्या गावाकडे काय सांगण्यासाठी ह्या शाळेची लिंक, या शाळेची पोस्ट असते, तिथं सगळ्यांची तोंडं बंद होतात. अशी ही शाळा प्रत्येक गावात घडो. सरांचा कार्यकाल इथं असेल, दुसरीकडे असेल, सर असाच तुम्ही जो मुलांवर संस्कार करतायत तेच संस्कार दुसऱ्या शाळेंवर करावे अशी विनंती करतो. नेहमी वेगवेगळं करण्याचं म्हणजे आयडियाज येतात. आता ह्या शाळेत आलो, पाहिलं, यावरही मी काहीतरी करेन आणि ते समाजापुढे आणेन सोशल मीडियाच्या माध्यमातून. मी सोशल मीडियावर जास्त ॲक्टिव्ह असतो, त्यामुळं आम्ही कोणतीही गोष्ट बघितली ना त्यावर विचार करून त्यावर कथा निर्माण करणं आणि ती पडद्यावर उतरवणं, जेणेकरून त्याचा बोध सगळ्यांनी घेतला जावा. या शाळेतून घेण्यासारखं भरपूर आहे. पालकांनी जास्त सपोर्ट केलेला आहे, त्यामुळं ही शाळा चांगली नावलौकिक कमवते. आकाशवाणीसारखं, आकाशवाणी ही कोणाला माहितीही नव्हती, फक्त ऐकायचो आपण. पण ही मुलं या खेडेगावातली मुलं, या वाडीतली मुलं त्या आकाशवाणीपर्यंत पोहोचतात आणि स्पष्ट बोलतात तेवढ्या धाडसीनी. एखादा कलाकार आहे ना आकाशवाणीवर बोलताना आहे ना डगमगतो, पण ही पोरं डगमगली नाही. याचं खरं श्रेय या आदर्श शिक्षकांना जात आहे. माझी नुकतीच एक मी प्रवास करत होतो आम्ही प्रवरा संगमवरून नगरच्या दिशेने, आणि तिथे ऊसतोड कामगार दिसले आम्हाला. ते ऊसतोड कामगार दिसले, ऊसतोड कामगार सगळ्यांना माहिती आहे, पण त्यांचं खरं जीवन काय आहे हे ज्यावेळेस तिथं गेलो आणि त्यांच्याकडून ऐकलं, ते आम्ही कथेमध्ये रूपांतर केलं. त्या कथेमध्ये रूपांतर केलं, त्याच्यानंतर त्याच्यावर भरपूर साऱ्या मिटिंग ठरल्या. हे शक्य आहे का, हे शक्य होईल का? मग हा शक्य करण्यासाठी हा ऊसतोड कामगार घरातून निघल्यापासून तर घरीपर्यंत येईपर्यंत काय त्याचा संघर्ष असतो. संघर्ष हा विद्यार्थ्यांचा पण असतो, तुमचाही आहे, प्रत्येकजण संघर्ष करतो. तो संघर्ष मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्या गावातले, तिथले आमदार, या सगळ्या ओळखी कशा सामाजिक जीवनात आम्ही जास्त बाहेर भरकटलेलो आहे, त्यामुळं आमचा हा संवाद डायरेक्ट होऊन जातो, त्यामुळं कोणत्याही गोष्टीची अडचण होत नाही. अशीच एक कथा मी आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धेसाठी उतरवतोय. ऊसतोड कामगार यांचं खरं जीवन, त्याचं जीवन कुठून सुरुवात होतं आणि कुठं संपतंय. काय काय ऊसतोड कामगार जीवही देतात, का देतात? शेतकरी देतात, पण त्यांचंही खरं आयुष्य आहे. 3 महिने ते लोक तिथं जातात आणि आपला उदरनिर्वाह करण्यासाठी वर्षभराची रात्रंदिवस मेहनत करतात. ते मी तिथं हे केलेलं आहे. आज या शाळेकडे बघितलं, यातूनही मी एक कथा लिहिणार आणि ती पडद्यावर आणण्याचा प्रयत्न करणार. यासाठी इथं येईल किंवा जवळची शाळा निवडाल, इथलची शाळा निवडाल असा मी प्रयत्न करेल. हे होईल, थोड्या दिवसात होईल. प्रत्येक प्रोजेक्ट कंप्लीट करण्यासाठी 2 वर्षाचा तरी अभ्यास करावा लागतो, त्यानंतर ती पडद्यावर येते. त्यामुळं ही जी मुलं आहेत, तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्हाला असे शिक्षक मिळाले आणि ही शाळा तुम्ही घडवली. इथून या गावातला प्रत्येक बाहेर गेला व्यक्ती हा आदर्श व्यक्ती बनलेला आहे कोणत्याही क्षेत्रात. आता माझं क्षेत्र मी निवडलं ॲक्टिंगचं, लहानपणापासून आवड होती, घरच्यांनी माझ्यावर ते संस्कार केले, घरच्यांनी त्याला सपोर्ट दिला, त्यामुळं मी तिथपर्यंत पोचलो. माझ्यात अनेक कला आहेत, मी अनेक गोष्टी करतो. राजकारणात आम्ही थोडे समाविष्ट होतो, शहराकडेही, पण आपला घरदार पाहून. हेच मी इथं जमलेली जी तरुण पिढी यांनाही सांगेल, पहिले आपलं घर महत्त्वाचं असतं, समाज आणि त्यानंतर अन्य गोष्टी, कलाही. आणि सर, या मुलांमध्ये शिक्षणाबरोबर कोणती तरी एक कला त्यांना पाहिजे आणि तुम्ही ती निर्माण करण्याचा प्रयत्न करताय, याबद्दल मला खूप अभिमान वाटला तुमचा. असेच तुमच्यामध्ये प्रत्येकाने आपापली एक कला ओळखावी आणि त्या कलेचं शिक्षणासोबत त्या कलेच्या दिशेने धाव घ्यायची. मोबाईलचा अतिवापर कृपया करून टाळा. मोबाईल हा फक्त शिक्षणासंबंधित आणि तुमच्या कलेसंबंधित जोपासा. मोबाईलवर भरपूर काही गोष्टी आहेत, त्या सगळ्या बाजूला ठेवायच्या. आपलं वय शिक्षणाचं आहे आणि खेळण्याचं आहे, त्या खेळण्याकडं आणि शिक्षणाकडे लक्ष द्या आणि तुमच्या भविष्याकडे लक्ष द्या. नक्कीच तुम्ही एक आदर्श व्यक्ती म्हणून आज या इथं बसलेला मुलगा उद्या जाऊन या शाळेतला एक प्रमुख पाहुणा बनेल, अशी नाही का तुमच्यामध्ये धमक ठेवा. आणि या सर्व मुलांमध्ये ती धमक दिसलेली आहे. प्रत्येक मुलगा येतो, 2 ओळी जरी बोलणं खूप महत्त्वाचं असतं स्टेजवर जाऊन. हे स्टेजच आहे एक प्रकारचं.
या दोन ओळी बोलण्यासाठी त्यांनी जी मेहनत केलेली आहे घरी, आपल्याला ह्या दोन ओळी फक्त ऐकायला आल्या, पण ह्या दोन ओळी पाठ करण्यासाठी त्यांनी सकाळची संध्याकाळ केलेली असते, दोन दोन दिवस घातलेले असतात. त्यावेळेस जाऊन ह्या स्टेजवर येऊन ते बोलतात. त्यांचा हा पालकांनी असाच त्यांच्या या प्रयत्नाला प्रतिसाद द्यायचा आहे. त्यांचे कौतुकाची थाप स्वतः द्यायची. ते काय करतात त्याच्यावर बारीक लक्ष ठेवा. सोशल मीडियापासून थोडंसं वंचित ठेवा, लांबच ठेवा. सोशल मीडिया गरजेपुरताच त्यांना वापरायला द्या. सोशल मीडियावर फक्त अभ्यासक्रम आणि कला जोपासणं एवढंच त्यांचं हे करा. सरांचं पुन्हा एकदा कौतुक. आणि सरांचा काहीतरी कार्यकाल संपतोय असं मला कळलं. सर, कोणत्याही शाळेत जा, अशाच प्रकारची आपलं कार्य आपण दाखवा. आणि या शाळेत नवीन जो शिक्षक येईल त्याला पालक वर्गाने या सरांचं पहिले कार्य सांगा, त्यानुसार या मुलांना ते शिकवतील. कारण झेडपीच्या शाळेकडे बघणारे शिक्षक भरपूर आहेत, वेगवेगळे. ज्यावेळेस आम्ही व्हिजिटला जातो ना, असे दोन पाय वर करून बसलेले असतात. एका शिक्षकामुळं सगळ्या शिक्षकांचं नाव खराब होतं. पण ह्या शिक्षकांनी जे केलेलं आहे ते खूप कौतुकास्पद आहे. तुमचं काम एकच आहे पालकांचं, ज्यावेळेस नवीन शिक्षक येतील तर तुमची एक कमिटी आणि सगळा पालकवर्ग एक मीटिंग घ्या. त्यांच्याबद्दल या शाळेचे आधीचे उपक्रम हे त्यांच्याबद्दल त्यांच्यापर्यंत पोचवा, त्यांच्याबद्दल तो संवाद साधा. त्यानुसार त्यांनाही इथं काम करण्याची एक हे काय बोलतात उत्सुकता आणि आवड निर्माण होईल. धन्यवाद. असंच सर तुम्ही आणि मुलांनी अशीच शाळेला या साथ द्या. सर, तुम्ही बाहेर गेले तरी या शाळेशी कनेक्ट राहा, एवढीच विनंती करतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.